नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड आव्हाखाली एखादा तीनशे बेचाळीस क्विंटल किमान दर दहा हजार दोनशे रुपये कमाल दर बारा हजार पाचशे वीस रुपये सर्वसाधारण दर बारा हजार रुपये तसेच पुढील बाजार समिती हिंगोली आवाखाली आहे दोनशे दोन हजार चारशे क्विंटल किमान दर दहा हजार सहाशे चाळीस रुपये सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे चाळीस रुपये कमाल दर बारा हजार सहाशे चाळीस रुपये पुढील बाजार समिती वाशिम आवाखाली आहे सहा हजार दा क्विंटल किमान दर दहा हजार शंभर रुपये कमाल दर अकरा हजार चारशे रुपये सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे साठ रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाजार समिती मुंबई आवखाली तीस क्विंटल किमानदार एकोणीस हजार रुपये कमालदार पंचवीस हजार रुपये सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद